नमस्कार, मी रश्मी गडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. समाजातील वंचित घटकांसाठी, सर्वसामान्यांसाठी अनेक योजना आणि उपक्रम राबवण्यात समाज कल्याण ही महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो आणि आता या सगळ्यांवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत रिजनल डेप्युटी कमिशनर बाबासाहेब देशमुखजी आहेत. सर, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
एकंदरीतच सर, आपल्या तुमच्या अंडर कुठल्या योजना येतात महत्त्वाच्या आणि आत्ता महत्त्वाची कुठली योजना आहे जी राबवण्यात येत आहे?
सामाजिक न्याय विभागाअंतर्गत दुर्बल आणि वंचित घटकांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात.
हं. बरं.
त्यामध्ये अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी, तृतीयपंथीयांच्या कल्याणासाठी विविध प्रकारच्या ज्या योजना राबवल्या जातात. जर समजा अनुसूचित जातींचे जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी आमच्याकडे सामाजिक न्याय विभागांतर्गत वसतिगृहांची महत्त्वाकांक्षी योजना आहे.
हं, हं, हं.
यासाठी ज्या विद्यार्थ्यांचे उत्पन्न 2.5 लक्षांच्या आत आहे आणि जे स्कॉलरशिपसाठी पात्र आहे, म्हणजे मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी जे पात्र आहे, तर या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो.
हं. हं. हं.
आता ही प्रक्रिया गुणवत्तेवर, हे प्रवेश हे गुणवत्तेवर दिले जातात आणि यासाठी आता ऑनलाईन पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
हं. उपलब्ध करून देण्यात एकंदरीतच सर, आता हे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले, पण या इतक्या छान योजना आहेत, समाजाच्या कल्याणासाठी या योजना आहेत, पण त्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय उपक्रम तुमच्याकडून राबवले जातात?
याची व्यापक प्रसिद्धी राज्यस्तरावरून, जिल्हास्तरावरून आणि विभागस्तरावरून केल्या जाते.
हं.
मोठ्या प्रमाणात अर्ज आमच्याकडे वसतिगृहासाठी येत असतात. संपूर्ण राज्यात जवळपास 40,000पेक्षा अधिक विद्यार्थी या वसतिगृहाचा योजनेचा लाभ घेत असतात.
हं, हं. हं.
त्याचबरोबर हे जे विद्यार्थी आहेत ज्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश नाही मिळाला यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना असते.
हं. हं.
त्यासाठी 60,000 म्हणजे महानगरपालिका स्तरावर 60,000 रुपयापर्यंत विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता दिला जातो आणि आर्थिक मदतसुद्धा त्यांना केली जाते.
अच्छा. बिलकुल सर, आता या सगळ्या योजना आहेत, तुम्ही म्हटलं की वसतिगृह वगैरे त्यांना दिलं जातं, मग त्याच्यामध्ये वसतिगृहात काय फॅसिलिटीज त्यांना प्रोव्हाइड केल्या जातात?
वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना राहण्याची पूर्णपणे सुविधा मुफ्तमध्ये, फ्रीमध्ये केल्या जाते.
हं.
त्यांना राहण्याची बेड, त्याचसोबत सकाळी नाश्ता, दूध, अंडी, आठवड्यातून 2 वेळा मटण आणि वरण भात, भाजी पोळी हे संपूर्ण प्रकारे जेवण. त्याचबरोबर त्यांना संपूर्णपणे जी त्यांच्या अभ्यासक्रमासाठी आवश्यक असणारी पुस्तके त्यांना उपलब्ध करून दिल्या जातात. त्यासाठी परत स्टायपेंडसुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याला 600 ते 800 रुपयाच्या दरम्यान, रिझनवर डिपेंड आहे ते, तर त्यानुसार त्यांना स्टायपेंडसुद्धा दिल्या जाते.
हं. बिलकुल, बिलकुल सर, तुमच्याकडे अनुसूचित जाती जमातीचं पण हे आहे, तर त्या लोकांसाठी काय अशा खास योजना आहे ज्या तुम्ही राबवता?
म्हणजे आता मी बोलल्याप्रमाणे वसतिगृह योजना आहे, स्वाधार योजना आहे आणि ज्या लोकांना राहण्यासाठी घर नाही आहे त्या लोकांना रमाई आवास योजना म्हणजे ही घरकुल योजना आहे.
हं. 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 हं.
यासाठी त्यासाठी त्यांना शहरी भागामध्ये 2.5 लक्षापर्यंत, ग्रामीण भागामध्ये 1,20,000 रक्कम त्यांना घर बांधण्यासाठी DBT मार्फत उपलब्ध करून दिल्या जाते.
हं, हं, हं.
फक्त त्यांच्याकडे जागा असली पाहिजे. त्यांनी जागेचा पुरावा सादर जर केला तर डेफिनेटली त्यासाठी ते पात्र होतात. उत्पन्नावर आधारित असणाऱ्या ह्या योजना असतात.
बिलकुल. आणि सर, या ज्या योजना आहेत याचा आतापर्यंत किती जवळपास किती लाभार्थ्यांना याचा फायदा झालेला आहे, लाभ घेतलेला आहे?
आणि अनुसूचित जातीतल्या दुर्बल घटकांना जवळपास सर्वांना याचा लाभ झालेला आहे.
हं.
आणि शासनाचं सुद्धा असं आहे की 100% लोकांना घर द्यायचं आहे.
ओके.
आता आमच्याकडे पात्र लाभार्थी नाहीत की ज्यांना आम्ही घरकुल देऊ शकतो, ज्यांच्याकडे जागा आहे आणि घरकुल नाही, असा तुम्हाला कुठेच एकही व्यक्ती आढळणार नाही.
हं, हं, हं.
म्हणजे आम्हाला त्याचं टार्गेटच नाही आहे, जो येईल त्याला घर. अशा प्रकारे सामाजिक न्याय विभागाचा अनुसूचित जातीच्या लोकांसाठी रमाई घरकुल योजना राबवल्या जाते.
पण याच्यात काहीतरी कॅटेगरी वगैरे दिली असेल ना, म्हणजे हे जे प्रत्येकाला आपण घर देतोय रमाई योजनेअंतर्गत?
हो, त्यांना उत्पन्नावर आधारित असते, उत्पन्नावर.
उत्पन्नावर आधारित आहे की किती उत्पन्न, म्हणजे जवळपास किती उत्पन्नाच्या हे पाहिजे खाली?
3 लक्षापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या शहरी भागामध्ये त्यांना आपण या योजनेचा लाभ देतो.
उत्पन्न असणाऱ्या?
मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती आहे ही सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमाला, मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, बायोटेक्नॉलॉजी असो किंवा ॲग्रिकल्चर, BBSc या सर्व प्रोफेशनल, नॉन प्रोफेशनल या सर्व कोर्सेसला.
हं. बिलकुल सर, आत्ता आपण पाहिलं तर समाज कल्याण ऑब्व्हियसली गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात, पण सरकारकडनं कशा पद्धतीने तुम्हाला मदत केली जाते?
सरकारने यासाठी जे शासन निर्णय दिले जातात त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याचंच कार्य प्रादेशिक स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर केलं जातं.
राज्य. हं. हं.
त्यासाठी आवश्यक असणारा जो निधी आहे, मागणीप्रमाणे आम्हाला निधी उपलब्ध करून दिला जातो.
हं. दिला जातो आणि त्याचं पुढे
निधीमध्ये कुठेही अडचण येत नाही.
बिलकुल सर, हे तर खूप चांगल्या पद्धतीने आहे.
मग आता
मला एक असा तुम्हाला पर्सनल प्रश्न आहे की इतक्या सगळ्या योजना आहेत, तर तुमच्या मते नागरिकांनी सगळ्यात जास्त कुठल्या योजनेचा फायदा घ्यायला हवा असं वाटतं?
मॅडमच्याबद्दल रेटबद्दल पण
नाही, सर्वच योजना प्रत्येक व्यक्तीची निकड ही वेगळी असणार,
HRP
हं.
त्याच्या आवश्यकतेप्रमाणे त्यांनी त्या योजनेचा फायदा घेतला पाहिजे.
हं.
विद्यार्थी असेल तर तो वसतिगृहाचा फायदा घेईल, स्वाधारचा घेईल, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीचा फायदा घेईल, फॉरेन स्कॉलरशिपचा फायदा घेईल आणि व्यक्ती दुर्बल घटकातील व्यक्ती असतील तर ते घरकुल योजनेचा फायदा घेतील.
हं. हं.
कमी
दादासाहेब म्हणजे आमच्याकडे जमीन वाटपाची सुद्धा योजना आहे.
अच्छा.
कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान आणि सबलीकरण योजना जी आहे त्यातून जे जे लोकांना भूमिहीन आहे आणि जे अनुसूचित जातीचे लोक आहेत, जे दारिद्र्यरेषेखालचे लोक आहेत, त्यांना 4 एकरपर्यंत कोरडवाहू आणि 2 एकरपर्यंत ओलिताची जमीन आम्ही निःशुल्क उपलब्ध करून देतो.
हां. हं. हं. हं, हं, हं. अच्छा. अरे बापरे! हे तर खूपच मोठी योजना आहे आणि मला वाटतं हे लोकांपर्यंत पोहोचावं सर. तुम्ही या योजनेबद्दल काय सांगाल? थोडं डिटेलमध्ये सांगू शकाल?
ही जी कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना जी आहे, या योजनेचा अनुसूचित जातीच्या लोकांनी मोठ्या प्रमाणात फायदा घ्यावा, एवढंच मी प्रसिद्ध.
बिलकुल, बिलकुल सर. आणि खूप चांगलं काम तुम्ही करताय समाज कल्याणच्या माध्यमातून. अनेक लोकं जे आहेत त्यांना फायदा होतोय. शेवटी मी हेच म्हणेन की तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
विभाग सदैव दुर्बल घटकांच्या सेवेसाठी तत्पर आहे. मग ती अनुसूचित जातीची व्यक्ती असो, तृतीयपंथी असो, दिव्यांग असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, तर ह्यासाठी यांच्यासाठी ज्या योजना आहेत या सर्व योजनांचा लोकांनी मोठ्या प्रमाणात फायदा घ्यावा असं मी या प्रसंगी सांगेन.
हं.
आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आमच्याकडे आता मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या दोन योजना नव्याने लॉन्च करण्यात आल्या.
हं. बिलकुल.
या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. जी व्यक्ती 65 वर्षापेक्षा अधिक वयाची आहे आणि तिचं उत्पन्न 2 लक्षापेक्षा कमी आहे, अशा लोकांना आपण मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ देतो.
हं. हं.
त्यामधून त्यांना जी काही आवश्यक अशी जी साधने आहेत, जशी चष्मा, कमोड खुर्ची, लंबोर बेल्ट आणि कुबड्या वगैरे, ह्यातून आम्ही त्यांना तीन परत हे ह्या खरेदी करण्यासाठी 3,000 रुपयापर्यंतचे अनुदान त्यांना DBT मार्फत आम्ही उपलब्ध करून देतो.
हं, हं, हं. हं.
त्याचबरोबर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही सुद्धा शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे की ज्या ज्या व्यक्तींचं उत्पन्न 2.5 लक्षापेक्षा कमी आहे आणि वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे, अशा लोकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून भारतातील 73 तीर्थक्षेत्र निवडण्यात आलेली आहेत. महाराष्ट्रातली 66 तीर्थक्षेत्र निवडण्यात आलेली आहेत. इथे त्यांना निशुल्क आपण त्यांना नेऊन देवदर्शन करून, तीर्थक्षेत्राचं दर्शन करून आणणार आहोत. त्यासाठी आता भंडाऱ्यातून 5 तारखेला आम्ही एक रेल्वे आता अयोध्येला जाणार आहे.
अरे बापरे!
त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यामधून जे आहे तिथूनसुद्धा एक रेल्वे अयोध्येसाठी जाणार आहे.
हं.
नागपूरमधून लवकरच एक रेल्वे जाईल. म्हणजे अयोध्या, बौद्धगया, अजमेर किंवा तिरुपती बालाजी या सर्व तीर्थक्षेत्रांच्या दर्शनासाठी आवश्यक असणाऱ्या लोकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे असं.
म्हणजे मोठ्या प्रमाणात ही योजना पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र स्तरावर किंवा विदर्भ स्तरावर राबवली जाते आणि त्याची सुरुवात झालेली आहे.
येस, राबवली सुरू.
मला वाटतं बरेच लोकं त्याचा लाभ घेत असावे.
अगदी बरोबर आहे. या nagpur विभागातून 2 लक्षपेक्षा अधिक लोकांनी वयोश्रीसाठी अर्ज केले आणि ते पात्रसुद्धा ठरले. लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये प्रत्येक लाभार्थ्याला 3,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतील.
बापरे! खूप सुंदर सुंदर योजना आहेत. त्या तुम्ही आम्हाला सांगितल्या, बऱ्याचशा आम्हालाही माहिती नव्हत्या. सर, आज तुम्ही आमच्याशी जुळले आणि आम्हाला तुमचा वेळ दिला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.